निलेश बन्सीलाल घायवळ हे नाव गेल्या अनेक दिवसांपासून प्रसारमाध्यमांमध्ये तुम्ही ऐकलं असेल आणि याच गुंड निलेश घायवळचा शोध सुद्धा गेल्या बऱ्याच दिवसांपासून पुणे पोलीस घेत आहेत. पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये जी गुन्हेगारी, गुंडगिरी वाढतीये आणि त्यामध्ये आता निलेश घायवळ आणि त्याच्या काही साथीदारांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि ज्या पद्धतीने एका बाजूला त्याचा शोध सुरू आहे तर दुसरीकडे आता निलेश घायवळचे जे पण काही घर आहे, ऑफिस आहे, तर ते सील करण्याचं काम सुद्धा पोलिसांकडून सुरू आहे. आता आपण पुण्यातील कोथरूड परिसरात आहोत. कोथरूडमध्ये असणारं हे जे निलेश घायवळचं ऑफिस आहे तर ते सुद्धा काल सील करण्यात आलेलं आहे. काल बऱ्याच तासांपासून या निलेश घायवळचं जे हे ऑफिस आहे तर या ऑफिसवर कारवाई सुरू होती. झडती जी आहे ती या संपूर्ण ऑफिसची घेतली जात होती. आपण जर पाहिलं तर इथे हे ऑफिस जे आहे ते सील केलेलं आहे. यासोबतच इथे आपण खाली जर पाहिलं तर हे दोन जे ऑफिसचे एंट्रन्स आहेत तर तिथे आता पोलिसांकडून कुलूप लावण्यात आलेलं आहे. खरं तर काल जेव्हा इथे झडती घेतलेली आहे, ही झडती साधारण नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत सुरू होती आणि या झडतीमध्ये दोन जिवंत काडतुसं सापडलेली आहेत आणि त्यासोबतच चार पुंगळ्या ज्या आहेत, म्हणजेच ज्या बंदुकीतून आपण गोळी मारल्यानंतर ते जे बाहेरचं त्याचं आवरण असतं धातूचं, तर ते चार जे आहेत ते सापडलेले आहेत. याच ऑफिसमध्ये दुसऱ्या मजल्यावर हे किचन जे आहे, एक छोटंसं पॅन्ट्री आपण म्हणतो ऑफिसची, तर त्याच्यामध्ये हे आढळून आलेलं आहे आणि ते सुद्धा पोलिसांनी जप्त केलेलं आहे. आपण पाहतोय यामागे सुद्धा जी झडती घेतलेली आहे तर या झडतीमध्ये सुद्धा अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत, ज्यामध्ये इलिगल वेपन्स असतील, त्यासोबतच अनेक आता कागदपत्र जे आहेत त्याची सुद्धा पडताळणी सुरू आहे. तर अनेक गोष्टी ज्या आहेत त्यांना अधिकृतरित्या निलेश घायवळ हा वापरत होता आणि त्यामुळेच आता एक एक गोष्ट जी आहे ती समोर येते, याच्यावर कारवाई सुरू आहे. आपण पाहिलं की पुण्यातला नाना पेठेत जे आंदेकर कुटुंबीय आहेत त्यांचं जे गुन्हेगारी आहे, त्यांची जी गुन्हेगारी आहे त्याच्यावर कुठेतरी आळा घालावा किंवा त्याच्यावर कुठेतरी जबर बसावी त्यांच्यावर, यासाठी पुणे पोलिसांनी त्यांचं जे सगळं साम्राज्य आहे तर ते उद्ध्वस्त केलं आणि तशाच प्रकारची कारवाई जी आहे ते आता निलेश घायवळवर सुद्धा सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जानेवारीमध्ये निलेश घायवळने अहमदनगरमधून पासपोर्ट तयार करून घेतला आणि त्यासोबतच काही फ्रॉड आणि फर्जी डॉक्युमेंट्स तयार केले आणि त्यानंतर तो पुण्यातून बाहेर देशात पळून गेलेला आहे. आणि यामध्ये आता निलेश घायवळचा एकीकडे पोलीस तपास करतात तर दुसरीकडे त्याची ज्या काही मालमत्ता आहेत पुण्यात, ज्या ज्या ठिकाणी त्याचा काही ज्या काही गोष्टी आहेत तर त्यांच्या आता सध्या चौकशी सुरू आहे, तपास सुरू आहे. काल रात्री या घरावर छापा टाकलेला आहे, तिथली झडती घेतलेली आहे. आता अजून यापुढे निलेश घायवळचं नेमकं काय काय आहे पुण्यात आणि कशा कशावर पुणे पोलीस छापा टाकतायत, रेड करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.